हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. जिल्हा उद्योग केंद्र ठाणे पुरस्कृत आणि जीवनरेखा फाउंडेशन यांच्या सौजन्याने सुशिक्षित बेरोजगारांसाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम मार्गदर्शन मेळावा संपन्न. ठाणे जिल्हा मुरबाड तालुक्यातील वाकलवाडी येथे जिल्हा उद्योग केंद्र पुरस्कृत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना मार्गदर्शन मेळावा जीवनरेखा फाउंडेशनच्या सौजन्याने संस्थापक अध्यक्ष रेखा मोरे, सचिव रमेश घरत यांनी आयोजित केला होता. त्यावेळी या रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना मेळाव्यासाठी मुंबई आकाशवाणी केंद्राचे सहाय्यक निर्देशक डॉक्टर संतोष जाधव, श्रमजीवी संघटनेचे ठाणे जिल्हा सचिव हनुमंत तांडेल, दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार बाळासाहेब भालेराव, साप्ताहिक हर्षकिरण, हर्षकिरण न्यूजचे संपादक किरणकुमार थोरात, ॲडव्होकेट दिनेश हरड, सामाजिक कार्यकर्ते अरुण बागुल, जीवन रेखा फाउंडेशनचे खजिनदार राहुल मोरे, सरपंच माधुरी शेट्टे, ग्रामपंचायत अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती राहिली. उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केले. जिल्हा उद्योग केंद्राचे ठाणे उद्योग निरीक्षक शेखर धारणकर, खुमेश पाटील यांनी उपस्थित महिला, पुरुष आणि युवकांना रोजगारासंबंधीची इत्थंभूत माहिती देऊन व्यवसायाची निवड करणे, तसेच जिल्हा उद्योग केंद्राकडून कशा प्रकारे प्रशिक्षण दिले जाते, तसेच व्यावसायिकाला उद्योग करण्यासाठी बँकेकडील सर्व बाबींची पूर्तता करून कर्ज कसे दिले जाते आणि व्यावसायिक हा कशा पद्धतीने आपला उद्योग करू शकतो, असे अतिशय मोलाचे मार्गदर्शन देऊन विविध योजनांची माहिती दिली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी जीवनरेखा फाउंडेशनच्या अध्यक्षा रेखा मोरे, सचिव रमेश घरत, शंकर सोंगाळ, राहुल मोरे यांनी अतिशय मेहनत घेतली.
तांडेल साहेब, नंतर ॲडव्होकेट ठाकरे साहेब पण इथे उपस्थित आहेत. अरुण बागुल साहेब, माधुरी शेट्टे मॅडम या गावच्या प्रथम नागरिक सरपंच, तानाजी साहेब आणि राहुल मोरे या संस्थेचे खजिनदार. रेखा मॅडम ह्या खरं तर ह्या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या रेखा मॅडम, रेखा मोरे मॅडम, या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आजचा हा कार्यक्रम या गावात संपन्न होतोय. खरंच अशा गावात, अतिशय दुर्गम गावात गावाची निवड करून जीवनरेखा फाउंडेशनने हा कार्यक्रम इथं आयोजित केला. खरं तर गावातल्या समस्या, मी येताना मी चर्चा करत होतो, तर गावातल्या समस्यांचा अभ्यास करून ज्यावेळी एखादी संस्था काम करते त्यावेळी आणि अजूनही आपल्या ग्रामीण भागात अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी कुणीतरी पुढे यायला पाहिजे. तर जीवनरेखा फाउंडेशनने हा पुढाकार घेतलेला आहे. त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन करतो.
जीवनरेखा फाउंडेशन, जिल्हा उद्योग केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला, या कार्यक्रमासाठी त्या जिल्हा उद्योग केंद्राचे प्रमुख धारणकर साहेब, दुसरे प्रमुख पाटील साहेब आणि खास करून आपण एका काली कानाशी आपण रेडिओ लावायचो, बातमी, गाणं वगैरे. त्या रेडिओला एवढी चालना होती संपूर्ण ग्रामीण भागात. त्या आकाशवाणी केंद्राचे निर्देशक जाधव साहेब, रेखा फाउंडेशनच्या अध्यक्षा रेखा जाधव मॅडम आणि या म्हणजे अशी जर अवस्था असेल तर रस्ता बदलला पाहिजे. रमेश भाऊ, आपण इथले सुपुत्र आहात, जर आपण जातीने लक्ष घाला, कारण जर आपण लक्ष घातलं नाही तर आपण असल्या लोकशाही संस्थाला आपल्याला काय वाटत असेल का आम्ही कुठे कमी पडतो, तर आम्ही कमी पडणार नाही. तुम्हाला आम्ही शब्द देऊ की या वाकलवाडीचा विकासासाठी रमेश भाऊ आणि बाळासाहेब भालेराव कटिबद्ध असतील. चिंता करायचं काही काम नाही, समस्या असेल ते रमेश भाऊ सांगा. आणि खऱ्या अर्थाने खूप वेळ झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने रेखा फाउंडेशनने खऱ्या अर्थाने आम्हाला इथं आणण्याचा प्रयत्न केला. त्या मॅडमला मी धन्यवाद देतो की आज आम्हाला या वाडीशी विस्तृत करायला मिळालं आणि तुमचे चेहरे आम्हाला पाहायला मिळाला, रस्ता पाहायला मिळाला आणि खऱ्या अर्थाने दोन्ही साहेबांची आमची ओळख झाली. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मुकेश पाटील साहेबांना विनंती करेल त्यांनी आपण.
आज ह्या ठिकाणी जिल्हा उद्योग केंद्राकडून जे काय सुशिक्षित बेरोजगारांसाठी जो व्यवसायासाठीचा जो काही एक शिबिर आयोजन केलं आहे, परंतु त्या शिबिराचं खऱ्या अर्थाने माध्यम हे जीवनरेखा फाउंडेशन आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज ह्या मुरबाड तालुक्यामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. कोण बोलेल? तुम्ही सांगितलं ना, पण तुमची वस्तू तुम्ही बनवताय, साहजिक आहे, तुमच्या वस्तूची किंमत तेवढी आहे, ती बरोबर आहे, ती आजच्या ह्या घडीला इथल्या, परंतु त्याच्यात ते का ट्रान्सपोर्ट आणि नंतर त्यांनी ती तिला जो काही रंग दिला त्यामुळे त्याची किंमत वाढली. तर असं जर तुम्हाला जर तुमच्या व्यवसायामध्ये जर भर करायची असेल आणि तुम्ही जर त्याच्यासाठी साधन सामुग्री आणली किंवा एखादं मशिनरी घेतली तर पुन्हा तुम्ही ती वस्तू इथं त्या पद्धतीने बनवू शकता आणि मग त्याला डायरेक्ट मार्केटिंग सुद्धा मिळू शकते. आज ह्या ठिकाणी आता वेळ खरंच भरपूर झालेला आहे. आता मी पण आम्हाला थोडं थांबवतोय, कारण आमचे जाधव साहेब असतील ते सुद्धा मुंबईवरून आले. विचार करा, आज ह्या तुमच्या आपल्या परिसरामध्ये, ह्या ग्रामीण भागामध्ये लोकांच्या व्यथा काय आहेत. त्यानंतर आमचे भालेराव साहेब असतील, त्यांनी देखील समजा ह्या उद्योग केंद्राच्या माध्यमातून जे शिबिर आज आहे तो तुमच्या व्यवसायासाठी आहे, तरी देखील तुमच्या इकडच्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्या मूलभूत समस्यांच्या देखील त्यांनी नोटिंग केली तर बाबा इथे ह्या गोष्टी सुद्धा जी उणीव आहे त्या देखील आपण प्रकर्षाने आपल्या संघटना असेल, आपली जी फाउंडेशन असेल किंवा आपण तुम्ही जर एकत्र असाल तर त्या सुद्धा आपण मार्गी लावू. तर अतिशय तुम्हाला सुद्धा असं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन ह्या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपण ह्या ठिकाणी आलात, तुम्ही सुद्धा तुमचा वेळ दिलात आणि आता मी जास्त वेळ घेत नाही. आणि मी पुनश्च ह्या जिल्हा उद्योग केंद्र आणि जिल्हा उद्योग केंद्राला अटॅच झालेली आपली जीवन रेखा फाउंडेशन यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि खास करून हे पाहुण्यांना मी शुभेच्छा.
अभिनंदन करतो. तुम्ही वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी आलात आणि आमच्या ह्या ग्रामीण भागातल्या समस्या आणि त्यांच्या संदर्भात तुमचं मार्गदर्शन मोलाचं.
थोडक्यात उद्योग उद्योग करण्यामागचं एक कारण की आता आपली जी पिढी किंवा आपण जे घडतोय, आता जे तरुण वर्ग आहे इथं बसले, कोणा कोणा प्रत्येकात काय ना काय टॅलेंट असतोच, बरोबर? पण त्याला एक चालना भेटत नाही. आणि शासनाच्या एवढ्या स्कीम आहेत का, आपल्या डोक्याला जेवढे केस आहेत ना, केस कमी असतील एवढ्या शासनाच्या स्कीम असतात. पण आपल्याला माहीत आहे स्कीम किंवा योजना कशी आपण साध्या घरकुल करा. आता मॅडम आहे तिथं, सरपंच मॅडम, साधा घरकुल मंजूर करायला गेलो तर आपल्याला किती चक्र मारायला लागतं माहिती आहे ना? पण आपण कशामुळे मारायला लागतं का आपल्याकडे त्याचा नॉलेज नसतं किंवा आपल्याला माहीत नसतो किंवा ती प्रोसिजर आपल्याला माहीत नाही, नेमका काय करायला पाहिजे किंवा आपण कसे पाहिजे. तर त्यासाठी थोडक्यात की जी संस्था इथपर्यंत पोहोचली, या संस्थेचा खरोखर मी मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या ग्रामीणमध्ये आता येताना आम्ही बघितलं, भले रस्ता आहे चांगला, पण लोक राहत असतील कशी, खात असतील कशी आणि इथून ये जा कशी करत असतील. पण शेवट आपण माणसंच आहोत ना. तर एक मग थोडक्यात सगळे अधिकारी वर्गांना असं वाटतं की जाम आपण आतमध्ये गेलो. पण तुम्ही विचार करा, जे प्रांत जे दुसरे राज्यातून येऊन आपल्या इकडे व्यवसाय करत, कुठं आता भैये बी झाले, गुजराती झाले, आता आपल्या मुंबईमध्ये सारख्या ठिकाणी येऊन आपले लोक त्यांच्या इथं कामाला आहेत. कशामुळं? त्यांचे इथं नातेगोते आहेत का? त्यांचे नातेगोते आहेत का? आपल्या इथं कोण ना कोण नातेगोते निघाले, या गावात त्या गावात नातेगोते असतात. पण आपली मनस्थिती अशी असते का आपण एकामेकाला सहकार्य करत नाही. एखादी गोष्ट आपल्याला माहीत झाली तर आपण आपल्या नातेवाईकाला सांगत नाही. का का बाबा मला माहीत झाल्यानं चाल मीच घेईन, माझ्या नातेवाईकाला नको. आपली अशी मनस्थिती झाली तर आपण त्याच्यात थोडासा बदल केला पाहिजे. आणि आता उद्योग जे पण आपण करणार आहेत, आता इथं आपल्या इथं तुम्ही आता उपाशी राहता कसं काय ना काय करताच ना, कामधंदा काहीतरी व्यवसाय करतात, पण आपण तेवढ्याच मर्यादित नाही राहतात. म्हणजे आपली पुढची पिढी, आता आपली आपण संपलो, पण आपली येणारी पिढी जी ही पोरं आहेत ही शिकतील तर टिकतील. त्यांना शिकवणं हा गरजेचा आहे. पण तुम्ही शिकवण्यामागे असं कारण ठेवाल की त्यांना नोकरी मिळेल, काहीतरी चांगले याला पगाराची नोकरी भेटेल आणि त्यासाठी तुम्ही शिकवत असाल तर ते डोक्यातून काढून टाका. त्यांना असं शिकवा की पुढे जाऊन ज्या मार्केटमध्ये जी जी लोकांना ज्या काय गरजा आहेत त्या गरजा कशा आपल्याला त्यांना देता येतील आणि तो आपला मुलगा कसा त्यांना पुरवेल, रोजचा व्यवसाय कसा त्यांना देता येईल, हे जर त्यांना प्रशिक्षण दिलं किंवा शासनाची मदत तर करणारच आहे. तुम्हाला पैशाची गरज येतं कोणी. आता आम्ही तर किती इथं तुम्हाला लेक्चर देऊन गेलो आणि सांगितलं चला उद्या तुम्ही हा व्यवसाय चालू करा, तुम्हाला पैसे लागणार आहे. आहेत का पैसे आपल्याकडे? नाही. आणि शासन जेव्हा पैसे देतो तेव्हा एवढ्या अटी शर्ती देतो का बाबा ते पूर्ण करता करता आपल्या सामान्य माणसाचं कामच नाही. आता ही नशीब संस्था आहे का, ही संस्था पाठपुरावा करेल आणि तुम्हाला मिळवून पण देईल. पण एखादा पैसे मिळाल्यानंतर जी संस्था जी गट बनवून आपण केलं, बचत गट आहे, बचत गटाने समज एखादी हे घेतली, व्यवसाय केला करायचा ठरवलं, त्या महिला किती असतील, 11 महिला असतील, 7 महिला असतील, ज्या पण असतील त्या सगळ्यांचे एक विचाराचे असतात का?
नाही. ती सांगत मी ना आज काम केलं, हिने नाही काम केलं, ही जास्त मागते, ती जास्त मागते, कमी मागते. तर असं न करा, असं एक आपली मनस्थिती तयार करा की आपण आपला आपला पण म्हणजे घरदार चालले पाहिजे आणि मुलांची पिढी पण घडल्या पाहिजे. या हिशोबाने व्यवसाय निवडा आणि त्या हिशोबाने आम्ही म्हणजे संस्थेच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नेहमीच सहकार्य करतो. आणि
तर माझं नाव शेखर धारणकर, मी जिल्हा उद्योग केंद्र ठाणे येथे उद्योग निरीक्षक म्हणून काम करतो. तर तुमच्या गावामध्ये जे काही प्रकारचे उद्योग चालतात, आता मला इथं कळालेलं आहे का बांबूपासून काही काही वेगवेगळ्या प्रकारचे जे व्यवसाय तुम्ही करतात त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त अजून कसे हातभार लावता येईल याच्याकरता संस्थेने जे काही पुढाकार घेतलेले आहे ते खूप चांगला उपक्रम आहे. तर आपल्याकडे जे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम जो आहे याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग दिलेले आहेत. त्याच्यात जर कोणाला अजून काही उद्योग वेगळ्या उद्योग करायची जर तयारी असेल तर आमच्याकडे जवळजवळ 150 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग व्यवसाय आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये सॅनिटरी उत्पादन तयार करता येते, तुमचा मास्क तयार करता येते, त्याच्यानंतर तुमचं पोल्ट्रीसाठी लागणाऱ्या काही वस्तू असतात ते आहे, त्याच्यानंतर डाळ मिल आहे, ऑइल मिल आहे, दुग्धजन्य पदार्थ तयार करता येतात, अशा प्रकारचे सगळ्या प्रकारचे उद्योग व्यवसाय आहेत. पण याच्यामध्ये एकच हे आहे का तुम्ही स्वतः जो उद्योग निवडणार आहे तो तुम्ही तो मनापासून केला पाहिजे. जर तुम्ही तो उद्योग मनापासून केला तर तोच सक्सेस होणार आहे. नाही तर आम्ही तुमच्याला कोणता तरी उद्योग सांगायचा आणि तो तुम्हाला करायला लावायचा, त्याच्यामध्ये हे नाही. आता तुमच्या गावाच्या मध्ये कोणता उद्योग चालणार आहे किंवा तुमच्या लोकांना काय आवश्यक गोष्टी आहेत त्या जर तुम्ही हे केल्या आणि त्या हिशोबाने जर तुम्ही तो उद्योग टाकला तर तो तुमचा उद्योग लगेच चालणार आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्र शासन आणि बँक यांच्यामार्फत तुम्हाला कर्ज आणि सबसिडी उपलब्ध करून देतो. तर याच्यामध्ये आपण महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला 35% सबसिडी देतोय आणि याच्यामध्ये महिलांना आपण जास्त प्राधान्य देतोय आणि त्यांना 35% सबसिडी आणि पुरुष वगैरे आहेत जे ग्रामीण भागातले आहेत ज्यांच्याकडे जातीचा दाखला वगैरे आहे त्यांना पण आपण 35% सबसिडी देतोय. तर उद्योग व्यवसाय कोणता निवडायचा आणि जर समजा तुम्ही तो उद्योग व्यवसाय निवडला तर आम्ही तुम्हाला त्याच्या बाबतीत एक 12 दिवसाचं ट्रेनिंग आमच्याकडे असतं. MCD, मिटकॉन वगैरे ज्या मोठ्या मोठ्या संस्था आहेत त्यांच्यामार्फत आपण वेगवेगळे यांना ट्रेनिंग पण देऊन घेतो सर. आणि त्यांनी उद्योग टाकल्यानंतर त्याच्यासाठी आवश्यक जे पण काही त्यांना आवश्यक जे हे आहे म्हणजे लागणाऱ्या गोष्टी किंवा त्यांना मार्गदर्शन, काय मार्केटिंग कसं करायचं, काय करायचं, या प्रकारचं सगळ्या प्रकारचं आपण त्यांना सहकार्य करतो. त्यांच्यासाठी आपण कायम उपलब्ध असतो. त्यांनी फक्त उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे एवढं जर सांगितलं तर आम्ही आमच्या मार्फत त्यांच्याकडून येऊन त्यांचे कागदपत्र आम्ही स्वतःच भरून घेतो. ऑनलाईन त्यांचं फॉर्म बिम भरून त्याच्यामध्ये त्यांना ऑनलाईन फॉर्म भरून त्यांच्या बँकेत पाठवून देतो आणि तिथून बँकेतून कर्ज वगैरे मंजूर करून आपण त्यांना उद्योग कसं करायला त्यांना प्रोत्साहन करतो. याच्यामध्ये वय आहे उद्योगासाठी किमान वयाची अट आहे, त्याच्यामध्ये 18 ते 45 पर्यंत आहे, महिलांना 50 पर्यंत आहे आणि SC ST कॅटेगरीचे असतील तर त्यांना 5 वर्ष शिथिल आहे, म्हणजे ते 50 वर्षापर्यंत उद्योग व्यवसाय करू शकतात. त्याच्यानंतर याच्यासाठी काही जास्त आपण डॉक्युमेंट्स सध्या तरी घेत नाही आहे. त्याच्यामध्ये पासपोर्ट साईज फोटो, शाळा सोडल्यास दाखला, मार्कशीट आणि जातीचं प्रमाणपत्र आणि एक अंडरटेकिंग आणि एक छोटासा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून देतो सर. आपण आपल्या आमच्या DRDA आपल्या DIC मार्फत आहे ना एक छोटासा प्रोजेक्ट बनवून घेतलेला आहे. म्हणजे त्यामध्ये त्यांनी त्याचं किती वार्षिक उत्पन्न होणार आहे, किती नफा होणार आहे, त्यांनी बँकेला किती कर्ज वगैरे फेडायचे याची सगळी माहिती दिलेली आहे. आणि आपण जेव्हा यांचा फॉर्म वगैरे भरून घेतो त्यावेळेस आपण त्यांना पूर्ण डिटेल याच्याबद्दल माहिती देतोय. जर तुमच्यापैकी कोणी सगळेचे सगळे उत्सुक असाल तर आम्ही तुमच्या इथे येऊन तुमचे सगळे फॉर्म बी भरून घेऊ सर. यांनी फक्त आम्हाला डॉक्युमेंट्स द्यायचे आहे. डॉक्युमेंट दिले तुमच्यामार्फत जर तुम्ही सगळ्यांचे जर फॉर्म भरून घेतले तर आम्हाला मदत होईल आणि आम्ही त्यांचं फॉर्म भरून बँकेमार्फत त्यांना कर्ज कसं उपलब्ध करून द्यायचं ते आम्ही जबाबदारीने करून द्यायचो. नमस्कार.
आता आमची जिल्हा उद्योग केंद्राची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम उद्योग व्यवसायाची जी योजना होती, धारणकर साहेबांनी तर तुम्हाला सांगितलेलीच आहे. फक्त थोडक्यात 2-3 पॉईंट मी सांगतो. आता याच्यात तुम्ही लोन जेव्हा घेता काही कर्ज व्यवसाय करण्यासाठी, तर ही योजना कशासाठी आणली आपण, म्हणजे महाराष्ट्र शासनाने काहीतरी उद्देश असेल ना, का आणली? तर ते आणण्यामागचा उद्देश आहे की कोणी सुशिक्षित बेरोजगार असेल किंवा कोणीही बेरोजगार असतील तर त्यांना काही उद्योग व्यवसाय करायचा असेल, आता महिला असतील ग्रामीण भागात, त्यांना वाटतं की आपण टेलरिंग मशीन घेऊ, 50,000चं काहीतरी फॅशनचं डिझायनिंगचं मशीन असतं ते घेऊ. मग त्यांना सुरुवातीला प्रश्न पडतो की फायनान्शियल मदत कुठून भेटेल, आपल्याकडे एवढे पैसे नाही. मग त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने अशी स्कीम आली, तुम्ही 5% पैसे दिले स्वतःचे, म्हणजे 1 लाखाचं जर तुम्ही लोन घ्यायचं असेल तर 5,000 रुपये तुमच्याकडे असले तरी तुम्ही 1 लाखाचं तुम्ही बिझनेस करू शकता. म्हणजे 5,000 असताना तुम्ही 1 लाखापर्यंत तुम्ही लोन घेऊन तुम्ही बिझनेस वाढीस लावू शकता. त्याच्यासाठी ही योजना आणलेली, म्हणजे तुम्हाला ग्रामीण भागात कोणी असेल त्याला सुद्धा ते लोन घेता यावं त्याच्यासाठी ही योजना आणली. आणि या योजनेत तुम्हाला सर्वात मोठा आर्थिक पाठबळ म्हणजे तुम्हाला सबसिडी दिली जाते, अनुदान दिलं जातं. तुम्हाला महिलांना 35% ग्रामीण भागात अनुदान दिलं जातं. म्हणजे तुम्ही 1 लाखाचं जर लोन घेणार, 1 लाखाचा बिझनेस व्यवसाय करणार या योजनेतून, तर तुम्हाला 35,000 रुपये गव्हर्नमेंट देत असतं सबसिडी. म्हणजे तुम्हाला 35,000 डायरेक्ट गव्हर्नमेंटकडून भेटतात. त्याच्यामुळे याच्यात तुम्हाला खूप मोठा बेनिफिट हा गव्हर्नमेंटचा भेटत असतो. तर म्हणून अनुदानाच्या माध्यमातून तुमचा व्यवसाय वाढीस लागावा यासाठी ही योजना आणलेली आहे. तर मी अशी अपेक्षा करतो की कोणाला इकडं पत्रावळीचं, मी इकडं मुरबाडला आम्ही गेलो होतो एकदा, पत्रावळीचं मशीन वगैरे घेऊन ते पत्रावळी बनवतात.
तर इकडं जर तुम्हाला तसा व्यवसाय करता आला, काही पत्रावळी असतील किंवा मसाला पापड वगैरे काही बनवतात, तसे व्यवसाय तुम्ही ग्रामीण भागात करू शकता. तर कोणाला काही असं व्यवसाय करायचा असेल आणि लोन लागत असेल तर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही तुमचे सर्व सर्व मदत तुम्ही ग्रामीण भागात येऊन, इकडे येऊन आम्ही फॉर्म वगैरे गोळा करू आणि आम्ही ऑनलाईन पण ते भरून भरून घेऊ आणि बँकेत गेल्यानंतर तुम्हाला कॉल वगैरे करून आम्ही स्वतः बँकेत पण येऊ. एवढे आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करायला तयार आहे. फक्त तुम्हाला कोणता व्यवसाय करायचा आहे, उद्योग व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही फक्त आम्हाला कळवा आणि तो करा, एवढं.
काय बोलणार, सर्व वरिष्ठ इथे आलेले आहेत. माझ्यापेक्षा जास्त त्यांना नॉलेज आहे त्या गोष्टीचा. त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि तुम्ही लोकांनी पण वेळेतला वेळ तुम्ही इथे आलेले आहात, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि भालेराव साहेब झाले आपले, थोरात साहेब झाले, पाटील साहेब झाले, धानोरकर साहेब झाले, दरद साहेब झाले, नाव मला माहिती नाही, सॉरी, जाधव साहेब झाले, आपले तांडेल साहेब, बाबू सर, शेट्टे मॅडम, त्यांची तब्येत थोडी डाऊन, याच्यामध्ये काही बोलू शकणार नाही आज, तर त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते.